Subscribe my channel, like live झाला. तर पोल टाकला की लोकांचं लक्ष जाते, काहीतरी पोल टाकलाय मग वाचतात ते. आता नाही घेऊ का ना, पाडशील तू फोन.
टेस्ट करून बघा ना.
तिकडं कोण नाही, थोडंसं द्यायचं असतं, एवढं काढलेलं टेस्ट करायला.
मम्मी
हं.
तर तुम्ही जाणार ना झोपायला, तर तर मी इथेच जाणार. हं. तुम्ही तोर येत नाही, तोर लहान बन नाही.
ठीक आहे,
लाईव्ह नाही, लाईट ई ई तिथली ती तिथं.
आता तरी चुप राह. ठीक आहे.
हाय. ला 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 ला.
काय नाटकं करायला तुझं लाईव्हमध्ये? अजून कोणी आलं नाही म्हणा, याचे नाटकं चालू झाली पण. वरी काय वरी बंदर आहे वरी. ठा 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 म्हणजे बंदर आहे. ठा ठा कुठे का ना, कुठे कुठे बंदर कुठे? बाहेर आहे.
आता नाही आहे बंद, आता झोपला. बंद झोपले आता. हम्म.
हॅलो नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे पण लाईव्ह आले असतील, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? कानाचं काय चालू आहे का? केस किती? Thank you so much like केल्याबद्दल, ज्यांनी लाईक केलं आहे. सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. शांत राहा.
मारत आहेस का ना तू? तसं नको करू, पडशील खाली. ए बाय बाय, हॅलो म्हण, हॅलो इकडे, हॅलो हॅलो हॅलो, सर्वांना हॅलो. खाली उतरला तर पुन्हा रडतेस ना रे. मम्मी काय करता? हॅलो एव्हरीवन, सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून कुठून लाईव्ह बघता? झालं का सर्वांचं जेवण? अक्षय दादा गुड नाईट. अच्छा दीपाताई गुड नाईट, गुड नाईट. काऊन रडतेस रे? हे बघ, हे बघ. सुदन भोयर हो नमस्कार. जा तू खाली जा, खेळ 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 खाली खेळ. तरी तुझ्यासोबत खेळ, जा खाली, खाली जा, खेळ सोबत तिथं काहीतरी खेळ जा. Like done, thank you so much like केल्याबद्दल. झालं का जेवण सगळ्यांचे? सुदन भाऊ, दीपाताई सांगा जेवण झाले का? खेळ त्याच्यासोबत चांगला रिदू. हा like done, thank you so much. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं आले आले धन्यवाद तुमचं. जेवण झालं भाऊ? अच्छा माझं पण झालं जेवण. तर सध्या मुलांसाठी वगैरे चकल्या वगैरे शेव वगैरे बनवत आहे, तर इथे उभा आहे मी किचनमध्ये,
याचंच आहे.
ऑब्झर्वेशन करत आहे. हा बघा इथे चालू आहे आमचा कार्यक्रम. मी मुंबईचा. अच्छा हो का, thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. मी वाशिम विदर्भामधून लाईव्ह येत आहे. सुदन भाऊ चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या लाईव्हवरती येत राहा. व्हिडिओज बघा, नक्की आवडतील तुम्हाला. व्हिजिट करा प्रोफाईलवर. Thank you so much ज्यांनी ज्यांनी लाईक केला आहे. आत्ता चकली, कारण की ते आम्ही बाहेर जाणार आहोत ना, पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, तर मुलांसाठी लागते सोबत थोडंसं प्रवासामध्ये. अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर त्या साईडला जाणार आहोत.
मला
सबस्क्राईब केलं मी, thank you so much Sudan भाऊ. कुठून कुठून लाईव्ह बघत असाल सर्वजण?
घे ना.
आवाज नको करू फक्त रिजू, चांगला खेळ. खर्च किती होतोय दादा? खर्च आता बघू, आल्यानंतर सांगेल मी तसं. आता सध्या तरी खर्चाबद्दल काय नाही, दर्शन झाले एक महत्त्वाचे. तिथे गेल्यानंतर फर्स्ट टाईम चाललो ना, त्याच्यामुळे खर्चाचं काय सांगता येणार नाही. तिकडून आल्यानंतर मग ब्लॉग वगैरे बनला तर त्याच्यामध्ये सांगेल कदाचित ब्लॉगमध्ये वगैरे. हां, छोटे छोटे ब्लॉग वगैरे बनवू, जसं पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट आणि एक मोठा बनवू घरी आल्यानंतर मग तिन्ही मिळून एक बनवू पुन्हा. अगोदर सेपरेट सेपरेट बनवू जिथे जिथे जाणार तिथे तिथे छोटेवाले, आणि नंतर घरी आल्यानंतर मग फुल डिटेल्समध्ये पूर्ण एक मोठा बनवू. त्याच्यामध्ये खर्च, राहण्याची सोय, जेवणाची सोय वगैरे सगळं आपण कवर करू. Thank you so much दीपाताई, live चालू केल्या केल्या आले तुम्ही लाईव्हला.
सॉरी.
हॅपी जर्नी तुम्हाला. Thank you so much दादा, thank you so much. खाली खेळ त्याच्यासोबत, ते रडला नाही पाहिजे, त्याच्यासोबत खाली खेळ.
गाडे माडे बाडे छाडे खाडे घोडे खाडे घोडे.
Thank you Sudan भाऊ. मुंबईमध्ये काय करता मग तुम्ही? वहिनी कुठे गेला? वहिनीच तर बनवत आहे. हे बघा इथं कढईमध्ये काय चालू आहे, <laughs> तेच तर बनवत आहे.
ओ बेटा.
मी हेल्प केली अगोदर, शेव वगैरे मी बनवण्यात हेल्प केली थोडीशी. त्याला म्हटलं लाईव्ह तरी, त्याला कशाला वरी, खाली खेळ, खाली खेळ, ताट ओढते तो, खाली खेळ.
रिदू पडून जाईन बेटा ते. पडते बेटा ते.
काय चालू आहे काय नाही, खाली ठेव. तुझ्या टीचर बी लावे, दाखवतो टीचर. थांब काय करतो, चांगला खेळ म्हणलं ना.
अच्छा अच्छा.
रडू नाही, रडू नाही बेटा, रडू नाही.
बोलो त्याला, बोलो. असं गाडी गाडी खेळते तिथं खाली, वेगळं काहीतरी दाखव त्याला खाली बसून, लांब हो जरासं तिकडे. ते गा आपल्या बॅगची चाकं फिरवते तिकडे. हाय वहिनी, हॅलो म्हणा, हॅलो.
हॅलो.
मुलं इथं खाली खेळत आहेत ना.
हं?
काना.
आता आम्ही जोपर्यंत नाही झोपणार तोपर्यंत हे पण नाही झोपणार असं आहे. तसं बोट चेंदर आहे.
रिदू काढ बेटा.
कोरिया.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, जे पण लाईव्ह आले असतील लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. कुठून कुठून लाईव्ह बघत आहात सांगा इकडे सगळं. बोला सुदाम भाऊ, काय करता?
झाला की मग ठीक ठीक झालं.
इकडे नाही चाल बॅग इकडं, मग ती इकडे शांत होईल. जा ना त्या रूममध्ये जाऊन खेळ.
मम्मी कानाला तू काहीतरी दे ना दे.
काय काय देऊ त्याला?
आता तो तोडायचा का? हे बघ, आता तो तोडायचा आहे डब्बा. तर बघ त्या टीचरला दाखवता येईल.
काय
थांब, टीचर बी आहे ऑनलाईन, टीचरला दाखवतो.
नीट ठेव रिदू.
काय झालं रे?
सरळ कर म्हणताय
खेळू दे त्याला बेटा.
या या.
खेळू दे त्याला, तसं नको करू.
हाय कान्हा. काय नाही चाल बोलायला ना गाणे. अबे बारीक.
हॅलो, welcome आहे तुमचं लाईव्हमध्ये, जे पण लाईव्ह आले असतील. झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे?
बोल जय बजरंगबली की जय. जय भीम जय भीम जय भीम. काय
Thank you ज्याने ज्यांनी लाईक केलं आहे, thank you so much.
पट्टे कामाची गोष्ट आहे काना, आपण काय नाही करू शकत.
मम्मी, पत्ते खोलू का?
नाही.
खोलता खाना मागता येतं.
तुला भरला तो हा, समजलं ना? भरल्याशिवाय झोपू देत नाही. बाहेर झोपू डायरेक्ट घराच्या. सांडो सुडो केलं तर.
चुप रे, चुप चुप चुप. एक ना बनी वही खाना.
इथं कशाला ठेवला पण ते तेच पाणी?
बोलो जय बजरंगबली की जय. आता माझे पाय दुखले.
पिल्लू माझ्या पायावर पाडत आहे सगळं तू डब्बे.
तुम्ही आता तो पण पीठ का खतम
खाली जा, त्याला पण वरी या लागते मग. खाली जा पटकन.
त्या स्थान सुद्धा करते.
खोललं कोणा तुलाच भरावं लागेल ते. जोरात बसा ना तुम्ही. असं समजू नको लाईव्ह मध्ये येतं.
बोलो जय बजरंगबली की जय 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 जय. बहुत हो गया. और हिंदी में ऐसे ही काम होता है. अरे, हिंदी में ऐसे काम होता है, मराठी में ऐसे काम होता है,
हॅलो एव्हरीवन, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. Thank you so much like केल्याबद्दल. झालं का सर्वांचं जेवण वगैरे?
मराठी में ऐसे ही काम होता है, मराठी में ऐसे ही काम होता है.
हॅलो.
पत्ता पाती ये खाई.
आता बोलून कसाले देऊ?
संतोष काळे कुठून आहे दादा? मी वाशिम महाराष्ट्रामधून. तुम्ही कुठून आहात? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वप्रथम. जेवण वगैरे झालं का सांगा. मी वाशिम विदर्भामधून. तुम्ही सांगा कुठून? Thank you so much आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. चॅनलला नक्की व्हिजिट करा, व्हिडिओज वगैरे बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून आहात? मी वाशिममधूनच आहे.
मम्मी, आता तर तूच म्हणा, मी नाही.
हम्म.
काळे, संतोष काळे,
काय नाटक चालू चाल तुझे हं? नाटक.
बुलढाणा लोणार. अच्छा, मी वाशिममधून. तुम्ही लोणारचे आहे का? आम्ही लोणारला येऊन गेलो आत्ताच. ब्लॉग बनवला आम्ही लोणारला येऊन. Thank you so much live आल्याबद्दल. चॅनलला नक्की व्हिजिट करा. ब्लॉग व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि त्याच्यानंतर सबस्क्राईब वगैरे करा. आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा.
हो बेटा.
मग अजून सांगा, जेवण वगैरे झालं का?
रडू नये, रडू नये, रडू नये.
खाली खेळ जाऊन फिरत आहेस इथे.
त्याले त्याले पत्ता पाती
त्या रूममध्ये नेन त्याला खेळ तिकडे जाऊन. याच रूममध्ये खेळायला लागते का सगळ्यांना?
पत्ता मी.
जा त्या रूममध्ये जाऊन खेळ. बोला बोला, नमस्कार सगळ्यांना. लहान मुलगा रडते, मोठा सतवते ना त्याला थोडंसं. रिदान नाव आहे त्याचं. जा त्या रूममध्ये जा, खेळ त्याच्यासोबत. बोला संतोष भाऊ.
रिदू, त्या रूममध्ये जा.
मम्मी, कानाला ते पत्ते इथं सोडून दे त्याला पाय.
जेवण झालं? अच्छा, तुम्ही लोणारमधून प्रॉपर का? लोणार सरोवर. लोणारवरचा आम्ही ब्लॉग बनवले, तुम्ही बघून घ्या नक्की.
सबस्क्राईब करून घ्या, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईब करून घ्या एकदा आणि लाईक लाईक करा लाईव्हला, कारण की आपण जेवढे लाईक कराल तेवढे आपले मेंबर्स जास्त येतील बोलण्यासाठी इथे, त्याच्यामुळे लाईक करायला पाहिजे. काय करता तुम्ही संतोष सर सांगा. Thank you so much like केल्याबद्दल, ज्यांनी लाईक केलं आहे. शेती, अच्छा हो का, चांगलं आहे. लोणारमध्ये कुठे राहता तुम्ही? प्रॉपर लोणारचे की बाहेर गावी कुठे? आवाज येतोय का माझा क्लिअर सगळ्यांना? हॅलो एव्हरीवन, बोला सगळेजण कसे आहात? ते बघ कसं तिकडे घाबरायला त्याला. रात्र आहे निदान, आरामान खेळ.
आवाज नाही आला पाहिजे तिचा आता खेळताना.
मला दे दे. अरे.
उद्या लवकर बी उठायला लागेल त्याला आणायला जायचं होतं.
हम्म.
चारलेच, चाळीस मिनिटं अगोदर.
हो.
तसं चाळीस चार चाळीसले चार चाळीसले उठतो मी, तर चारले उठ लागेल चाळीस मिनिटं अगोदर.
मला तेव्हाच उठवून टाकाल म्हणजे. उद्याचा दिवस कसं जाणार ना समजणार नाही. जेवढं
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं, जे पण लाईव्ह आले असतील. नमस्कार. कुठून कुठून लाईव्ह बघत आहात सर्वजण?
अरे पाना ते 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 तुझं खाली काय? अबे मेल केल्या. अबे पांडा कुठे बे? बे पांडा. पांडा अबे मेल केले.
त्या रूममध्ये नाही तू, त्या रूममध्ये नाही. आदळा पटकन दे, जा पटकन.
रितू, माझा मोबाईल आण बरं बेटा.
एवढ्या रात्री कोणाला? काकूचा आवाज आहे, आवाज येत असेल खाली.
हे हे
कटल्यावर आणशील का?
आण ना पटकन.
म्हटलं
इकडे इकडे.
हॅलो. हा, हे पोरग वे रिदान वे. नाही, मी कस हा हा ना, तुम्ही झोपले होते का? नाही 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 नाही, हा रिदान नाही. मी नाही का ते उद्या जायचंय ना म्हणून नाही का शेव चकली बनवता, दिवसभर वेळ नाही मिळाला तर म्हणून हे झोपले नाहीत. नाही उड्या मारत आहे, ऐकत ते नाही ना, पोरग आहे कसं. हम्म. झालं जेवण तुमचे? हा हा हा, झालंच आहे माझं. यांना झोपू घालते मी. हो हो, बरं.
लडू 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 लडू.
दुसरे झोपतात रिदान, समजत नाही का तुला?
मग जोरा जोरात ओरडत आहे तिथे.
मूर्खासारखं. जाऊन तिकडे.
अरे कोण तुम्ही वेगळी कर. मम्मी, काय नाही उलटी गेली.
ए, हात नाही लावू का ना? नाही हात लाव. ये इकडे इकडे. तरी मी म्हणत होतो मी आवाज फोन येईलच त्याचा.
ऐकतच नाही ना.
हे एक वाजवतो आता. जा तिकडे दादासोबत जा, खेळ तिकडे जाऊन. जोरा जोरात ओरडे ना, पुऱ्या गल्लीत आवाज येत असेल ना.